गुरुकृपा महिला गृह उद्योगाची उत्तुंग भरारी संचालक लक्ष्मण बंडगर सर व संचालिका कविताताई बंडगर व सर्व संचालक मंडळाने मुंबईसारख्या झगमगत्या ठिकाणी गुरुकृपा महिला गृह उद्योगाचा व्याप वाढवण्यासाठी व्यापक बैठक बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये अंधेरी येथे गुरुकृपा महिला गृह उद्योगाची चवदार अशी सोलापूर शेंगदाणा चटणी, कारळा चटणी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी व इतर खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले. ह्या स्टॉलचे उद्घाटन श्री सचिन शेवाळे सर व सुवर्णा शेवाळे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यास संचालक लक्ष्मण बंडगर सर, कविताताई बंडगर मॅडम, बोरकडे सर, विजय शिंदे सर आदी पदाधिकारी संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बंडगर सर म्हणाले की, गुरुकृपा महिला उद्योगाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची सेवा करण्यास संधी मिळत आहे. याच याच आपण सर्वांनी सोनं करूया. आभार सचिन शेवाळे सर यांनी मानले.